Jalgaon मधनं Jamner मध्ये संतप्त जमावानं पोलिसांवर दगडफेक केली आहे. Jamner तालुक्यातील चिचखेडे बुद्रुक गावात एका नराधमानं चिमुकलीचा निर्घृण खून केला होता. त्यानंतर आरोपी फरार झाला होता. या आरोपीला भुसावळमधून ताब्यात घेण्यात आलं. आरोपीला अटक केल्याची माहिती मिळताच तीनशे ते चारशे जणांच्या जमावानं पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन केलं आणि आरोपीला जमावाच्या ताब्यात देण्याची मागणी केली. या मागणीसाठी संतप्त जमावानं जाळपोळ करत रास्ता रोको केला. पोलिसांनी जमावाला शांत करण्याचं, शांत राहण्याचं आवाहन केलं, मात्र संतप्त जमावानं पोलिसांवरच दगडफेक सुरू केली. या दगडफेकीत काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत. तर Jamner मध्ये संतप्त जमावानं पोलीस स्टेशन समोरच गोंधळ घातलेला आहे, आंदोलन केलेलं आहे. एका चिमुकलीची हत्या करणाऱ्या आरोपीला ताब्यात द्या अशी मागणी या जमावाची होती. त्यामुळेच आक्रमक झालेल्या या जमावानं पोलीस स्टेशन बाहेरच जाळपोळ केली. खरं तर पोलिसांनी या आंदोलकांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं होतं, मात्र तरीही हा जमाव आक्रमकच झाला. या जमावानं पोलिसांवर दगडफेक केलेली आहे, ज्यात काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत.
Zee twenty-four Taas.